हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर आपलं काय जेवण झालं नाही अजून मित्रांनो, कारण की सकाळी पिंकीनं बनवलं होतं जेवण. काय सकाळ सकाळी मी काय जेवत नाही मित्रांनो आपण एवढ्या. तर चहाच पिलो होतो आणि चहा पिलो होतो त्याच्यामुळं मग भूक काय लागत नाही. चहा बरं एक टोस्ट दोन टोस्ट खाल्लं आणि मेवा थोडा आपला टाकून, मला हाय सवय तशी मेवा टाकून प्यायची चहा, आपला काळा लेमन टी. तर पिलो मग तसंच. आणि रात्री तर काय सांगायचं तुम्हाला मित्रांनो, अशी जी गज्जी झाली, झोपलो होतो. म्हणजे झोपलो म्हणजे कसं नुसतं अंग टाकलं होतं. मला तर काय बारा बारा साडेबारा एक एक वाजेपर्यंत काय झोप येत नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या बहीण भावंडाचा वाद होता, विवाद होता ते काय मी तर काय बोलत नव्हतो, कारण की जायची आपली ती आपली ती यायची, कोणाचा विचार नाही पोस नाही काय नाही. म्हणल्यानंतर आपण तरी कशाला म्हणलं बोलायचं आणि कशाला आपण हक्क दावायचा आहे. जे ते ज्याच्या त्याच्या मनाचं मालक आहे म्हणल्यानंतर म्हणलं कुणा हक्क आपण दावायची गरजच नाही ना पडत. राहिला विषय म्हणलं आपण बोलल्यावर आपलं तोंड दिसतं म्हणल्यानंतर काय बोलाय नको काय न ग. गेली होती यावेळी दवाखान्यात म्हणल्यानंतर दवाखान्यातनं त्या योगिताला आणलं होतं. आणल्यानंतर परत त्याला ती बाहेर आल्यावर तिला चक्कर यायला लागली आणि चक्कर यायला लागल्यानंतर मग हातपाय थरथर कापायला लागलं. मग थरथर कापायला लागलं म्हणल्यानंतर मग तिनं मग दारावर हाणाय केली दपा दपा सुरुवात. मग पिंकी झोपली होती आणि पोरं झोपली होती आणि मीच जागा होतो. मी म्हणलं कोण आहे? ते म्हणले मीच आहे, मला कसंच व्हायला लागलं या. दोन तीन वेळा झपाटा हाणलं. थांब थांब म्हणलं, दार उघडच तोवर थांब तरी म्हणलं. आता दारापाशी फॅन हे ठेवला होता म्हणल्यानंतर कसं आहे, त्याला फॅनला साईड काढूस तोवर म्हणलं थांब. उघडलं दार, दार उघडल्यानंतर मग तिची जरा परिस्थिती जरा ड्रायव्हर झालती, म्हणजे भरपूरच म्हणजे तिला त्रास होत होता. त्रास होत होता म्हणल्यानंतर इकडं तिकडं सायरा वायरा व्हायला लागली ती. म्हणलं थांब काय होत नाही म्हणलं, थोडेसं म्हणलं अशक्तपणा आला असेल आणि बीपी वाढली असेल म्हणलं, त्याच्यामुळं अंगात म्हणलं थरथर कापतं आणि मुंग्या ही नाही येते त्याचं म्हणलं, उचलून टाकल्यावानी होतं म्हणलं बिंगल्यासारखं. हा म्हणले तसंच होतंय. मग तसं होतंय म्हणल्यानंतर रातचा परत त्याला परत फोन लावला त्याने, आवीला उठावलं. शेवट किती जरी केलं तरी मग पटकेनं कोण आपलं जसं होईल तसं हो होतं का. तरी चुलत भाऊ तुम्हाला सांगतो उठला, चुलत भाऊ उठला की मग ही जी काय ही हिला दम निघाला म्हणल्यानंतर माझी गाडी काढली. मी गाडी काढली की पिंकीला म्हणलं आपलं ते आण म्हणलं, नाईट पॅन्ट म्हणलं शर्ट आण, घातली. आणि घातल्यावर मग आपलं गाडी चालू केली की लगेच म्हणलं बस तिला, बस म्हणलं की मग बसवलं.
आणि आवीला म्हणलं बस मागं, म्हणजे आपलं म्हणजे माझ्याच गाडीवर बसलो आणि आलो. मग आता चुलत भावाचं म्हणलं उरकोस्तवर म्हणलं त्याला म्हणलं हाय पुढं ये मग मागणं म्हणलं दमादमान जातो. तर ही जी परिस्थिती बघितल्यावर मग जरा फास्ट आलो. फास्ट आल्यानंतर मग दवाखान्यात डॉक्टर बी कसं नव्हतं, म्हणजे तिथं सिस्टर होत्या. त्यानंतर ते झोपलं होतं म्हणल्यानंतर मग भरपूर अशा ओरडू ओरडू हाका मारल्या. त्यानंतर ती उठली. उठल्यानंतर मग परत त्याला रात्री बघितलं चेक करून, मॉनिटरवर बी पी ही चेक केला. बी पी भरत होता एकशे अठ्ठेचाळीस एकशे पन्नास असा भरत होता. त्यानंतर परत त्याला मग शुगर चेक केली. शुगर चेक केल्यानंतर शुगर भरली दोनशे दहा. मग शुगर दोनशे दहा भरल्यानंतर मग मित्रांनो काय झालं, परत मग त्यांनी काय गोळी इंजेक्शन औषध काय दिलं नाही. परत डॉक्टरला फोन लावला. डॉक्टर म्हणलं काय पडलं बिडली होतंय का तुम्ही गाडीवनं कशावनं, काय लागलंय का डोक्याला? तर काहीच लागलं नाही म्हणलं. कसं आहे आता किती जरी केलं तरी ती आईपाशी सारखी होती म्हणल्यानंतर ती तसंच करते आईसारखं, की असं होतंय तसं होतंय, हे म्हणलं मानसिक त्रास आहे म्हणलं. आता हे आपल्याला कळतोय पण त्याला कळतंय का? त्यानंतर मग सकाळी परत त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेलो आहे मित्रांनो. हॉस्पिटलमध्येच आहे मी. तर परत त्याला आपण बी पी चेक केली, तिची म्हणजे काय काय टेस्ट केल्या ते तुम्हाला आता मी सांगतो. कारण की भरपूर असा टायमिंग गेल्या सकाळपासून. तिनं पण ते शुगर चेक करायची होती म्हणल्यानंतर जेवण हे काय अजून केलेलं नाही. आणि जेवण हे केलेलं नाही म्हणल्यानंतर मग कसे आहे बी पी शुगर हे समजा चेक करून ब बघायचं होतं म्हणल्यानंतर मग जेवण हे केलं नव्हतं. मग जेवण केल्यावर परत त्याला अगोदर जेवणाच्या अगोदर एक टेस्ट शुगरची केली जाते आणि जेवण करून दोन तासाने एकदा. पण अजून जेवण नाही म्हणल्यानंतर म्हणलं मग बघू उद्या बिद्या म्हणलं टेस्ट करा येईल जेवण करून. आता बंद होता टायमिंग झाला डॉ डॉक्टरांचा मग टेस्ट करायला तरी त्यांनी बोलावलेलंच आहे आपल्याला चार वाजता परत त्याला येऊन मग टेस्ट करावं लागेल, असं करावं लागेल काहीतरी. मग बी पी चेक केली की बी पी पण मित्रांनो आता कशी भरते तिची बी पी बी नॉर्मल आहे, बी पी नॉर्मल आहे. पर हातापायात मुंग्या, श्वास अडकल्यासारखा होतोय म्हणते मला, छातीवर दडपण आल्यासारखं होतंय. मग त्यानंतर परत त्याला छातीची पट्टी काढली. छातीची पट्टी काढल्यावर त्यात पण म्हणजे कसं होतं या तसंच नॉर्मलच म्हणजे न धावतं या. आणि जी शुगर चेक केली, शुगर बी मेंटेनमध्ये धावते, म्हणजे नॉर्मलच धावते या. तर म्हणलं एवढं समजा नॉर्मल धावतंय तर मग त्रास होतोय म्हणल्यानंतर नेमकी भानगड काय? मग आता डॉक्टरने तरी विलाज कसा घ्यायचा? आता मस्ती म्हणती या. मग हे नेमकं कुठलं आहे, दवाखान्याची बाजू आहे का बाहेरली बाजू आहे, काय कळायला मार्ग व्हायना मित्रांनो. कारण की जे घटना जी आई संग झालेल्या आहे त्या ते तर तुम्ही बघितलं आणि त्याच प्रकारे हे करते बघा. माझं असं होतंय, मला तसं होतंय आणि हे होतंय. आता शी नेमकं ओळखायचं आपण तरी काहीतरी आता सांगा. आता मग काय केलंय, तिला ॲडमिट केली आहे. आता डॉक्टरांनी मला सविस्तर सांगितलं, थोडासा मानसिक त्रास झाल्यासारखा वाटतोय. म्हणते ती म्हणते मी इडी बिडी तर व्हायचे नाही ना. आता विचार जर त्या गोष्टीवर जर केला मित्रांनो, आपण सारखा सारखा एका गोष्टीवर जर विचार करत राहिलो तर मग शंभर टक्के आपल्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो या. आता कारण की कसं जर किती जरी काय केलं तरी प्रत्येकाचीच आई होती, प्रत्येकालाच जन्म तिनं दिलेला होता. आता प्रत्येकाच्या ध्यानामनात राहणारच आहे, काय विसरण्याजोगी गोष्ट नसती. आणि कसं असतं, आई वडील म्हणजे पुढं जरी बाप चालला तरी मग मधी लेकरं घेऊन आई मागं चालणारीच असते, असा विषय असतोय मित्रांनो. तर हे काय आता सांगण्यासारखं आपण एवढं लहानपण नाही की आपल्याला कळत नाही, उमजत नाही, आमजत नाही. कारण की आपली बी आता लेकरं बाळं झाल्यात म्हणजे आपण बी काय थोरच आहे, आपण काय लहान नाही. तर किती जरी केलं तरी ह्या गोष्टी विसरत नसत्यात, कारण की हलाखीतनं दिवस काढलेला असत्यात. एकाएकी माणूस काय लगेच मोठा होत नाही. हाला हाला अपिष्टा करूनच ज्यावेळेस अन्न पोटात नव्हतं त्यावेळेस पाणी पिऊन झोपलेलं होतो. ज्यावेळेस आपली म्हणजे परिस्थिती त्यावेळेस तशी नव्हती त्यावेळेस भातात दूध टाकून साखर टाकून आम्ही ती पाणी ओतून त्यात खाल्लेलं आहे. हे मला तर लय आठवतं. पण आता मागं जाऊन तरी काय होणार आहे मित्रांनो. आता पुढं आपल्याला चालायचं आहे, मागं वळून बघायचं नाही. किती जरी मागं बघण्याचा प्रयत्न केला तरी मागं काय जी घडलेलं आहे तीच येणार आहे. आता पुढं काय घडणार आहे ते आपण सांगू शकणार आहे का? त्याच्यामुळे एकत्र सावरून सर्वांनी राहा. आणि माझं तर म्हणणं असं आहे मित्रांनो, मला किती जरी माणसाने काय जरी केलं ना तरी माझा स्वभाव ही स्वभाव मला कुणी बी सुखी असावा असंच वाटतं बघा. मी समध्यासाठीच करत असतो, मन करत राहतो पण मी. पण शेवट कसं आहे, आणि मला म्हणजे मी तसला सरड्यासारखा आकूड माणूस नाही त्या गोष्टीला धरून बसणारा, कारण की ते मला जमत पण नाही आकडून बसायला. तर कोण काय म्हणल कोण काय नाही ह्याच्याकडं आपण काय ध्यान मन कधी लावत नाही, आणि काय लावायची गरज पण पडत नाही आपल्याला. आपलं गेलं आणि जग बुडालेलं आहे. तर आता कसं आहे, सर्वांनीच आपलं नीटनेटकं वागावं. मी म्हणतो माझ्यापासून जरी त्रास झाला तरी आपलं आपण तरी स्वतःची काळजी घेऊन राहावं, एवढंच माझं सांगणं आहे मित्रांनो. कारण की ह्याच्या पलीकडे मी पण आता काय सांगू शकत नाही. आणि जेवढा माझं जे कर्तव्य आहे तेवढं तर मी करत राहणारच आहे, त्यात कुठं मागं मोरं आपण बघणार नाही.
आणि जर बघायचंच असतो तर एवढ्या रातचा उठून आलो बी नसतो, दवाखान्यात पळावा पळवी बी केली नसती, कोणाचा ना विचारपूस करता. मग किती जरी केलं तरी शेवट कोण कोणाचं असतं, कुठं चिखल कधी पाण्याला तुटला नाही, हे असंच असतं मित्रांनो. कुठं राग होतो, कधी रुसवा होतो, कधी काय होतं. पण तरी पण माझं कसं आहे मित्रांनो, मी एवढं बोलत नाही, आपलं कर्तव्य तेवढं पार पाडायचं. आपल्यापासून कोणाला म्हणजे शब्दाचा मारा होऊ नये ह्या हिशोबात माझं चालू आहे मित्रांनो. कारण की वेळ प्रसंग हे प्रत्येकाला आहे, कारण की कोणाचे सरले नाही, कोणाचे कुठल्या पद्धतीनं, कोणाच्या कुठल्या पद्धतीनं, आज माझं दुखल उद्या माझं दुखल, तेव्हा ती मला बघतील. आज त्यांचं दुखतंय मला बघणं गरजेचं आहे. आणि जरी ह्यातून जर काय माझं चुकीचं शब्द गेला असलं तरी मित्रांनो माझी कोपरापासून हात जोडून माफी मागतो मी तुम्हाला. कारण की मी करतो नाही करतो ही माझी मला माहीत असतं, त्याच्यामुळं प्रत्येकाचं सांगण्यात काय चव नाही. आणि म्हणजे मी बघतच असतो, माझ्या लेकरा बाळांना पण बघतो. आणि कसं आहे, सर्वांनाच मी धरून आहे. माझ्या कुणाविषयी माझ्या मनात असला कुठलाही रोष राग नाही आणि मी धरत पण नाही. फक्त वेळ टायमिंग आल्यावर सर्व सर्वांना समजत असतं. आता मग शेवट ज्या ज्या वेळ आहे त्याला आपण मदत करतो, मग त्याने जाण ठेवू नाही ठेवू ही मी त्याचं कधी बघत नाही. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.